पूर्वीच्या काळात लग्नामध्ये केली जायची ती म्हणजे खपली गव्हाची खीर. तर ती कशी करायची माहिती आहे का? एक कप इतके खपली गहू घेतलेत, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ना भरड असे वाटून घ्यायचे. आता एका भांड्यामध्ये काढून घेतले, दोन ते तीन पाण्यातने चांगला चोथा निघूसपर्यंत धुवून घ्यायचे आणि अर्धा तास पाण्यामध्ये असेच भिजत ठेवायचे. कुकरच्या भांड्यात सर्व पाण्यासकट गहू घेतला आणि दोन कप इतकं पाणी घातलं. कुकरचं झाकण लावून पाच ते सहा शिट्ट्या काढून घेतल्या, म्हणजे मऊसूत असं शिजत जाईल. नंतर एक कप इतका गूळ घातला आणि अर्धा कप इतकी साखर घातली. तुम्ही पूर्णपणे दीड कप गूळ घातला तरीसुद्धा. तर आवडीप्रमाणे ओल्या खोबऱ्याचे काप घालायचे. छान मिसळून झालं की कढईमध्ये सर्व मिश्रण काढून छान असं चार ते पाच मिनटं शिजून घ्यायचं, म्हणजे एक जीव होतो. आता बघा तडक्या पॅनमध्ये एक चमचा तूप गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट हे घालून ना छान भाजून ह्याच्यामध्ये घातले. फ्लेवरसाठी वेलची पूड घालून सर्व छान घट्टसर होईपर्यंत खीर शिजून घेतली. तर खाण्यासाठी आपली खीर तयार झाली. पण इथं थोड्याच खीरीमध्ये बघा मी दूध घालून घेतलं, बाकीची खीर बाजूला काढून ठेवले. खपली गव्हाची खीर ना हे वाफवलेल्या कानोल्यांसोबत खायला खूप भारी लागते बरे का, नक्कीच करून बघा.